गोरगरीब येतात, जातात, त्यांना महिला भगिनी असतात, त्यांना कोणालाही त्रास होता कामा नये. हा मनोजदादाचा आदेश आहे तुमच्यासाठी. तुम्ही आम्ही पाळणार आहोत का आदेश? पण आपण इथं असलेले सगळे स्वयंसेवक आहे, बरोबर आहे का? आता इथं असलेले माणसं सगळ्यांना मानणार का आपण जाऊ? हे कायदा हातात घ्यायचा नाही. रेल्वेच्या बांधवांनी आपल्याला मदत केली ना, तर त्यांच्यासाठी मदतच झाली पाहिजे. तुम्ही रेल्वेला आडवं जायचं नाही, पटरीकडे जायचं नाही. त्यांनी आखून दिलेले जे नियम आहेत ते नियम पाळा. आता उगाच आपलं नाव खराब होतंय, नाव खराब होतंय, मराठा समाजाचं नाव खराब होतंय. आपल्याला रेल्वे प्रशासनाचे मुख्य अधिकारी साहेब त्यांचा काल मला फोन आला होता की आमचं सहकार्य आहे, परंतु आपल्या बांधवांना सांगा, तुम्ही हात करताय, कोणी पटरीवर जायचा प्रयत्न करतोय, तुम्ही अजून काय काय करताय, ते चुकीचे कुठलेही कामं थांबवून घेतले जाणार नाही, हे मनोज दादांनी सांगितलंय. आता आंदोलन शांततेचं आहे. ते चुकीचं वागून इथं कुणी काय हातात घेऊन इथं कुणी पोलिसांना रेल्वेला त्रास देऊन अजिबात जमणार नाही, हे दादाचा आदेश आहे. पुन्हा दादांनी तिथं लोकांचे फोन आल्यानंतर मीडियात बातम्या आल्या उलट पुलट, त्याच्यामुळे तुमचं आमचं नाव बदनाम होतंय, घरात ठेवा. आपल्यामुळं मनोजदादाचं नाव आणि आंदोलन बदनाम होता कामा नये. आपण आरक्षण द्यायला आलो, बरोबर आहे का? मग जर इथं आपण चुकीचं वागलो, रेल्वेचा अडचणी आणल्या तर आपलं नाव चांगलं राहील का? मराठा समाजाने मनोजदादाचं नाव बदनाम होईल का नाही? मुंबईकरांनी एवढा आपला त्रास करताय, 4 दिवस झालं त्यांनाही त्रास होतोय, आपल्याला त्रास होतोय. तर आपला लढा आरक्षणाचा लोकशाही मार्गाचा आहे, शासनासोबत आपलं लोकशाहीचं भांडण आहे. त्याच्यामुळे न्यायाच्या हक्काने आपण आझाद मैदानात आंदोलन करू ना. याला कुणाला आंदोलन करायचंय त्यांनी आझाद मैदानात या, परंतु इथं रस्त्यावर रस्ता अडवणे, रेल्वे अडवणे, पटरीवर जाणे हे बेकायदा काम आहे, ते करू नये. कोर्टाचे आदेश पाळायचे, कोर्टाने परवानगी दिली आपल्याला, नियम घालून दिले, त्याच्यामुळे त्या नियमाच्या पुढे कुणीही जायचं नाही. ही विनंती करायला मी आलोय आपल्या सगळ्यांना. मानणार आहेत का आपण? परत दादाकडे बातमी आली नाही पाहिजे की इथं काय कुठाना झाला, इथं काहीतरी धिंगाणा झाला. हा, इथं दादाला त्रास होतोय, इथं काय घटना घडली, टीव्हीला येते किंवा कुणीतरी जाऊन सांगताय. एकतर दादा 4 दिवस झाला उपाशी आहे. आणि पुन्हा तुमचा सगळा आपला त्रास, आपल्या सगळ्यांचा त्रास त्यांना नकोय, म्हणून विनंती करायला म्हणून आता जास्त बोलत नाही. तिथं असलेल्या सगळ्यांनी आपल्या बांधवाकडे एका एकाने जायचंय आणि सांगायचंय, जो दादाचा आदेश मी तुम्हाला आता सांगितलाय तो प्रत्येकाने सांगायचा आहे. सांगणार का? बघा, तुम्हाला मला शपथ आहे हा सगळ्यांना शिवाजी महाराजांची. हा, सगळ्यांनी जायचंय आणि कुणीही कायदा हातात घ्यायचा नाही. चला, बरं सगळ्या.
प्रशासनाने आम्हाला मदत केली, रेल्वे प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, मीडियाचे बांधव आहेत, सगळे मुंबईकर आहेत. हे जे जे आपल्याला या महापालिका असेल, जे जे सगळे मदत करतायत त्यांचे मराठा समाजाच्या वतीने म्हणून जाहीर आभार. थोडंसं समजून घ्या, आमच्या खेड्यापाड्यातले लोक आहेत, कधीतरी आलेले, पहिल्यांदा मुंबईला काही लोक आले, त्यांना काहीला नियम माहीत नाही, त्यांना नियम समजून सांगा, विनंती करा. मी सुद्धा प्रशासनाला विनंती करतो आणि आपण सगळ्यांनी रेल्वे असेल, महापालिका असेल, मीडिया असेल, सगळ्यांनी जे सहकार्य केले त्याबद्दल तुमचे कायम धन्यवाद, धन्यवाद.